आज मी देवीचं देवीची तिसरी माळ आहे, त्याच्यामुळे मी पैंजणाचा नाद आला गोड कानी ग म्हणते. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचा सारा साज गळा लेऊनी, वैभवाचा सारा साज गळा लेऊनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर, हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पाही वळुनी दारामधुनी माय माऊली, पाही वरुणी दारामधुनी दा माय माऊली, भक्त रक्षणा संकट अष्टभुजा केली धरणी, भक्त रक्षणा अष्टभुजा केली धरणी, सप्तशृंगी देवी आई दारी आली ग, सप्तशृंगी देवी आई दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप तिचे लावण्याचे रंग तांबूल, रूप तिचे लावण्याचे रंग तांबूल, माहुरा श्री रेणुका ही शालू ही लाल, माहुरा श्री रेणुका ही शालू ही लाल, लेकीलाही बघण्यासाठी दारी आली ग, लेकीलाही बघण्यासाठी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. माय माऊली कुलस्वामिनी माझी आली ग. माय माऊली कुलस्वामिनी माझी आली ग. पाऊल दिसता लोटांगण दासी घाली ग. पाऊल दिसता लोटांगण दासी घाली ग. पा कुलस्वामिनी मोहिनी राजदारी आली ग. कुलस्वामिनी मोहिनी राजदारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.